तर शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जे ग्रामीण भागात युवा शेतकरी, शेतकऱ्यांचे पुत्र काहीतरी नवीन उद्योजकता करण्यासाठी प्रवृत्त झाले, त्यांचेच व्हिडिओ घेऊन आपण आपल्या तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर आज आपण राम सर यांच्याकडे आलो आहोत. त्यांनी कमीत कमी खर्चामध्ये या दुग्ध व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. त्यांनी जे भांडवल हे जे शेड कमी खर्चात कमी केलेलं आहे ते आपल्यासाठी एक प्रेरणादायी राहील आणि आपल्या उत्पन्नाचा स्रोत वाढवल, यासाठी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. तर राम सर, हा जो शेड उभा केला हा तुम्ही किती दिवसापूर्वी उभा केला?
अ, याला बघा पावसाळ्याच्या आधी अ, जून महिन्याच्या शेवटला तयार झाला आहे शेड, म्हणजे पावसाळ्याच्या आधी झालेला आहे.
तर हा शेड तुम्ही उभा केला तर हा पूर्ण याला किती म्हणजे सिमेंटचे पोल पासून बोलला, सिमेंटचे पोल आणि ताडपत्री, तर एकूण अंदाजे खर्च किती आला?
हा. याला टोटली बघा बेचाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला. त्याच्यामध्ये नऊ सिमेंटचे पोल वापरलेत आणि ॲडिशनल आपल्याजवळ काही अ, समजा लाकडी जाळे होते ते पण वापरले.
म्हणजे घर घरी भांडवल होतं त्याच्यामध्ये पण यांनी म्हणजे कमी खर्च करता आला.
हा हा हा.
तर इकडे यामध्ये आपण तुम्हाला दाखवू. तर हे बघू शकता त्यांनी गव्हाण आणि हे जे
बांबू बांब हे टाटवे, हा,
हे काय ताटवे, हे ताटवे वरी टाकलेले आहेत आणि ताडपत्री, याच्या ताडपत्री म्हणजे असा कोणताही मोठा खर्च की ज्याला आपण शेड बांधायलो पत्र यंगल याच्यामध्ये न घालता.
ताटवेच्या वर ताडपत्री टाकलेली.
आणि ही बघू शकता सिमेंटचे जाळे, तर सिमेंटचे जाळे हे आपल्याला किती स्वस्तात पडतात हे तर माहित आहे तुम्हाला. सिमेंटचे पोल म्हणजे किती मध्ये पडले असतील?
आता हे आठ फुटे जी जाळी आहे ते साडेतीनशे रुपयाला पोल पडला आणि नऊ फुटे जी जाळी आहे ते चारशे रुपयाला पडला, म्हणजे पन्नास रुपयाच्या फरकामागं पडले एका फुटाच्या.
हा, तर बघू शकता आता हे शेड म्हणजे किती बाय किती?
आता हे शेड आहे बघा सतरा बाय पंचवीस.
सतरा बाय पंचवीस.
हा,
आणि तर इकडे या बघू शकता यांनी जी सिस्टीम उभी केली ती सिस्टीम एक नंबर उभी केली, कारण आपण कोणाच्या याच्यावर जाऊ शकत नाही, पण यांच्या अपंगत्वासाठी यांनी पदशीर सगळी सिस्टीम केली. पण आपले तरुण ज्यांना थोडीफार लाज आणि मेहनत जास्त वाटते त्यांच्यासाठी बघू शकता हे पूर्ण यांनी कोबा केला आहे ना.
हा, कोबा केलं, बेड मारले.
याच्यामुळे इथं जास्त घाण होत नाही, जास्त माशा बसत नाही. म्हणजे तुमचा सोयरा धायरा कोणी जरी आला, तुमचा मित्र जरी आला तरी तुम्हाला एक न म्हणजे असं प्रोफेशनल वाटेल या टाईपमध्ये आणि कमी खर्चामध्ये शेड उभं केले, याबद्दल तर यांचं आपण अभिनंदन करू. आणि इकडे बघू शकता इथं उकंडा म्हणजे इथून जरी आपण शेण काढलं तरी आपण डायरेक्ट इथं टाकू शकतो. आणि हेच याचा आउटलेट यांच्या शेतामध्ये पण गेला, म्हणजे शेणखताचं पाणी जरी वाहिलं तरी शेतामध्ये आरामशीर जाऊ शकते. तर राम सर, मला सांगा, हे पंख्याच्या व्यवस्थेचं लाईटचं म्हणजे कसं नियोजन आहे?
आता लाईटचं नियोजन बघा, इथं परमार्थ निकेतन देवस्थान असल्यामुळे इथं लाईट गावातली आलेली आहे, तर तिथून आपण कनेक्शन घेऊन फॅन टाकलेले आहेत दोन आणि दोन लाईट टाकलेले आहेत, जेणेकरून जनावरांना कसं आता माशी परत डासा वगैरे यांचा समजा थोडस फायदा होतो त्याच्यामुळं.
हम्म. असं फायदा.
हा, आणि बेड कसं वल्ल जरी झालं तरी पंखे लावले का भातच सुकून जाते.
तर हा, त्याच्यामुळे इथं जास्त मच्छर माशाचं प्रमाण नाही.
हा, होत नाही. हा,
आणि इथं आता याच्यामध्ये तुम्ही किती जनावर बांधता?
याच्यामध्ये सध्या आता आपल्याकडं दोन जर्सी गाई आहेत, एक म्हैस आहे आणि दोन कालवडी आहेत.
हम्म. आणि म्हणजे किती दूध निघते रोजचं तुमचं?
रोजचं दूध तर सध्या दहा लिटर जात आहे आमचं, दोन गाईचं एका टायमाला, म्हणजे वीस लिटर दोन टाइमचं.
दहा लिटर दोन गाईचं, वीस लिटर दोन टाइम. म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये मित्रांनो तुम्ही या शेडचं एक नंबर उदाहरण तुम्ही घेऊ शकता, कारण इतक्या स्वस्तात शेड मला तर वाटतं की होणारच नाही. तुम्ही मी आजपर्यंत पाहिले त्याच्यामध्ये तर इतक्या कमी खर्चात इतकं प्रोफेशनल शेड झालेलं नाही. जर तुम्हाला असं करायचं असेल तर नक्कीच राम सरला तुम्ही भेटू शकता. आणि तुम्ही किती खर्च आला म्हणले याला?
बेचाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये,
बेचाळीस ते पंचेचाळीस, एकोणीस बाय सत
सतरा बाय बावीस.
सतरा बाय सतरा बाय बावीस म्हणजे आरामशीर. याच्यामध्ये किती जनावर बसू?
पाच जनावर आरामशीर बसू शकतात.
पाच जनावर.
हम्म.
आणि यांचं नियोजन सध्या तुम्ही समजा हे असे यानं आपल्या कोयत्यानं तुकडे करून
हा, कोयत्यानंच टाकले का सध्या कुटी मशीन नाही आपल्याकडे, येईल उपलब्ध होईल काही दिवसामध्ये, पण.
नाही, शेतकऱ्या सुरुवात करावी लागते. सुरुवात करत करत आपण मग नंतर भांडवल गुंतवणं हे पण त्यांनी केलं. नाहीतर आपण आजकाल आजकाल काय करायलो, पहिल्यांदा गुंतवणूक, कुटी मशीन आण, जनावर आण, ढोरं आपल्या गोठ्याला जास्त खर्च आणि पुन्हा कमी उत्पन्न व्हायला की आपली मानसिकता ढासळी. त्यासाठी नक्कीच तरुणांनी असं नियोजन आपण करू शकता.